याच्याकडे तुम्ही कसं?
नाही नाही आता आपल्याला बघितलं असाल, गेल्या दोन तीन निवडणुकामध्ये सुप्रियाताई सुळेंची मतंही कमी झालेली आहेत, त्यांच्या मताधिक्यात घट झालेली आहे आणि अजितदादांनी त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान यापूर्वी केलेलं आहे. आता या निवडणुकीमध्ये सहा विधानसभेचा मतदारसंघ आहे, त्यामध्ये जी मताधिक्य गेल्या वेळचं जर बघितलं सुप्रियाताईंचं, त्यामध्ये हडपसर, खडकवालासारखे असे मतदारसंघ आहेत की ते भारतीय जनता पक्षाला मानणारे आहेत. आता आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांनी एक लाखापेक्षा जास्त घेतलेलं मताधिक्य बारामती मतदारसंघातलं आणि हे भारतीय जनता पक्षाचे नवीन आलेली आता आमची मैत्री, त्यामुळं प्रचंड मतानं सुनेत्रा पवार या विजयी होतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
रोहित पवारांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ब्रिक्स इंडिया कंपनीवरती ईडीची कारवाई सुरू असताना त्यांना टेंडर दिले जात असल्याचा आरोप आहे.
नाही, आपला हे बघा, ह्या ज्या कंपन्या आहेत त्याच्याशी आपला काहीच संबंध नाही, त्यामुळे कालच कधी मला वाटते होते प्रसाद लाडनी याचा खुलासा केलेला आहे.
यांनी असं म्हणलं की महायुतीला उमेदवार उमेदवार कोण असावा यासाठी शोधाशोध करावी लागते आणि त्यांच्यातले जण काही जण नाराज होण्याची शक्यता आणि ते आमच्या संपर्कात आहे.
आता पेन पाटलांना विचारा ना कोण संपर्कात आहे, तर आमचं तिकीटच हे झालं नाही, त्यामुळं लगेच नाराज कोण भेटली यांना.
पवार साहेबांचा फोटो लावण्यावरून पुन्हा एकदा आता वाद निर्माण झालेला आहे.
नाही, आता पवार साहेबांचा फोटो ज्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी न्यायालयात जाईन त्या दिवशी सगळ्यांनी काढून टाकायचं. आता यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो लावतोय आम्ही, आम्ही कधीच पवार साहेबांना लावत नाही, कारण त्यांची परवानगी आणि इच्छा नसल्यामुळं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कुणी साहेबांचा फोटो लावत नाही.
धनंजय महाडिकांचं एक सारखं विधान येते की राष्ट्रवादीतले मोठे नेते पुन्हा भाजपमध्ये येतील. म्हणजे मग अं, कोण असतील पश्चिम महाराष्ट्रातले असे मोठे नेते?
आता मी आज विचारून तुम्हाला सांगतो.
तुमचा अंदाज काय आहे?
चला,
रोहित रोहित पवारांनी पुन्हा एकदा तुमच्यावरती टीका करायला सुरुवात.
माहेर काय?
रोहित.